शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी.
शिवनेरी किल्ल्यावर झाला. बस खाली. शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला?
अं, तारीख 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 एकोणीस फेब्रुवारी.
तारीख सांग. हा, पूर्ण तारीख किती तुला?
पूर्ण नाही.
अरे आपलं दैवत आहे ना ते. हा,
एकोणीस फेब्रुवारी.
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
कधी झालेले शिवाजी महाराजांचा जन्म? एकोणीस फेब्रुवारी.
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
ठीक आहे, बसा खाली. मला सांगा आराध्या, शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव काय होतं?
हा टीचर, माहिती.
थांब.
छत्रपती.
हा, छत्रपती त्यांना पदवी भेटेल, नाव नाही आहे त्यांचं.
शिवाजी शिवाजी
हा,
दे लक्षातून गेलं.
थांबा टीचर.
व्यवस्थित सांगा, शिवाजी राजे असं म्हणा.
शिवाजी राजे शाहू शिवाजी राजे भोसले.
शिवाजी राजे भोसले. हा,
शिवाजी महाराज अं, हे काय
पूर्ण नाव.
थांबा, तिच्या तोंडासमोर आहे नाव काय त्यांच्या पप्पाच्या तोंडासमोर आहे.
टीचर थांबा.
त्यांचं आडनाव माहिती, भोसले.
I don't know.
गाढवायस का मार.
शहाजीराजे, शहाजीराजे, शिवाजी महाराज.
Shivaji Raje Shahaji Raje Bhosale.
काय होतं त्यांचं पूर्ण नाव?
Shivaji Raje Shahaji Raje Bhosale.
Okay, बसा खाली. मला सांगा, शिवाजी महाराजांनी पोट फाडून कोणाचा वध केलता?
मी
Afzal Khan. Afzal Khan.
ठीक आहे. मला सांगा, शिवाजी महाराजांनी कुणाची तीन बोटं तोडली होती? सांग.
हो टीचर, ते
हे अफजल खान नाही म्हणायचं, आफिया खान म्हणायचं.
हा, माझ्या अफजल खानाची तीन बोटं तोडली होती गाढवा.
Afzal खानच.
नाही टीचर.
नाही टीचर, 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 माहिती माहिती माहिती.
अहो टीचर, ते कोण होतं?
चौथीला शिकलेलं, चौथीला,
हा
कोण होता टीचर?
पाचवीला, पाचवीला, पाचवीला.
पिक्चर बघितलं, लक्षात ठेवा.
हा, अरे गाढवांनो, शाहिस्ता खान सोड, बोट सोड.
शाहिस्ता खान. शाहिस्ता खान.
शिवाजी महाराजांनी तिन्ही बोट कुणास तोडली होती रे? शाहिस्ता खानाची.
ए काय?
मला सांगा, पावनखिंड पावनखिंड कुणी जिंकली होती रे? पावनखिंडमध्ये शेवटपर्यंत लढा कोणत्या मराठ्याने दिलता?
हा टीचर, माहिती माहिती. बाजी बाजी प्रभू देशपांडे.
कुणी दिलता?
बाजी.
बाजी प्रभू देशपांडे.
बाजीप्रभू देशपांडे. आणि मला सांगा, जेव्हा शिवाजी महाराज बाजीप्रभू देशपांडे तिथं लढत होते तेव्हा शिवाजी महाराज कोणत्या किल्ल्यावरती जाऊन तोफ वाजवणार होते रे?
अ टीचर, ते हो.
यो यो यो.
सिंहगड.
सिंहगडावर.
नाही टीचर.
तिच्या सिंहगडावर वाजणार होते गाढवा.
रायगड.
रायगडावर. हा,
ते
राजगड.
राजगड.
तोंडासमोर आहे, तोंडासमोर आहे.
हम्म, थांबा टीचर. राजगड.
ते तू शूटिंग स्टॉप केली.
शिवनेरी. प्रतापगड.
विशाळगड. कोणत्या गडावर जाऊन तोफ वाजणार होते ते? विशाळगड. का रे? कारण की तो पावनखिंडापासून, बघा, पन्हाळ्यापासून ते चालले होते तेव्हा ते पावनखिंडीच्या जवळ होतं. कोणता रे? विशाळगड. बरोबर आहे की नाही? मला सांगा, शिवाजी महाराजांची स्वराज्याची पहिली राजधानी कोणती होती रे? हा, कोणता किल्ला होता तो?
रायगड. रायगड.
रायगड दुसरी होती. फक्त य काढून दुसरं लावायचे. हा, राजगड होती.
राजगड.
Very good. मला सांग, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झालता?
मला माहिती, मला मी सांगितलं.
प्रतापगड.
प्रतापगडा चालतं काय गाढवा? हा, सिंहगडा चालता. मूर्खा, बस खाली. हा, व्हेरी गुड. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झालता रे? रायगडावर झाला. बसा खाली. मला सांगा रे, जेव्हा शिवाजी महाराज होते आपले, जेव्हा शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला आपला प्रतापगड बांधायला सुरुवात केली, बरोबर आहे की नाही? तेव्हा त्यांना तिथं देवा प्रसाद, देवाच्या रूपामध्ये किंवा देवाच्या प्रसादामध्ये काय भेटलं होतं रे?
पैसे.
नाही, नाणी.
पैसे. बरोबर आहे. तिथं काय भेटलं होतं रे? नाणे, काही पैसे. बघा रे, प्रतापगडाच्या किल्ल्यासाठी मोती सापडले होते.
नाणी, पैसे आणि मोती.
कशाचं बांधकाम सुरू असताना? प्रतापगड किल्ल्याचं.
प्रतापगड.
मला सांगा, सिंहगड किल्ल्याचं नाव आता शिवाजी महाराजांनी चेंज केलं होतं, बरोबर आहे की नाही?
एका गुहेमध्ये लपून ठेवली होती.
पहिलं काय नाव होतं? कोंढाणा किल्ला. आता मला सांगा, ते कशामुळे सिंहगड केलं रे?
गडाला पण सिंहगड.
हा,
ठीक आहे, हे वाक्य पण कुणासाठी होतं ते?
ते तानाजी मालुसरे.
कुणाचं होतं? तानाजी मालुसरे.
तानाजी मालुसरे.
बघा, तानाजी मालुसरेंनी बघा रे शेवटपर्यंत लढा देऊन काय केलं तर त्याच्यामुळे शिवाय जिंकला होता.
कोंढाणा जिंकला होता.
म्हणून काय म्हणत तिथं सिंह गेला पण सॉरी गड आला पण सिंह गेला.
नाही, गडाला पण सिंह गेला.
कुणासाठी होतं ते वाक्य?
तानाजी मालुसरे.
तानाजी मालुसरे. अजून त्याच्यामुळे त्या गडाचं नाव काय ठेवलं होतं रे?
त्यामुळे त्या गडाचं नाव सिंहगड ठेवलं.
सिंहगड. मला सांगा, शिवाजी महाराजांनी समुद्री किल्ले जिंकले होते, बरोबर एक नाही?
हो हो.
त्यातला कोणता किल्ला होता जो शिवाजी महाराजांना जिंकता नाही आला?
हा, ते ते हो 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 हो, पाण्यातला.
हा, पाण्यातलाच रे, पण कोणता समुद्री किल्ला?
हा, तिच्या तोंडासमोर आहे.
ते माझ्या पण ते
त्यामध्ये नाही का दोन विहीर आहे, दोन विहीर नाही का गोड पाणी.
हा हा जंजिरा.
ते यो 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 यो. हा, जिंजिरा.
कोणता किल्ला होता रे तो? जंजिरा किल्ला होता, बरोबर एक नाही? आता मला सांगा, शिवाजी महाराजांना शिवाजी महाराजांना खूप मोठे प्रताप केले, बरोबर एक नाही? आता त्यांच्याविषयी तुम्हाला सगळी माहिती असणं कसं आहे रे गरजेचं आहे. कशामुळं? कारण की ते आपलं कोण आहे? दैवत आहे. आपल्याला त्यांच्याविषयी सगळी इन्फॉर्मेशन पाहिजे, बरोबर आहे की नाही? आता मला सांगा, शिवाजी महाराजांना किती बायका होत्या?
टीचर.
टीचर.
आठ बायका होत्या, बरोबर आहे की नाही? हां, शिवाजी महाराजांचे दोन बायकाच नाव सांग. कोणत्या पण दोन सांग.
हा, तिच्या येसुबाई सायराबाई.
येसुबाई, सोयराबाई. आणि मला सांगा रे, शिवाजी महाराजांची पहिली बायको, बसा खाली.
सगळ्यात पहिलं येसुबाई, सगळ्यात शेवट सायराबाई.
शिवाजी महाराजांची पहिली बायको सईबाई गेली, त्याच्यानंतर त्यांचा मुलगा होता, कोण होता तो?
संभाजी.
संभाजी महाराज.
आपले संभाजी महाराज नाही, छत्रपती संभाजी महाराज.
संभाजी महाराज.
बघा, छत्रपती संभाजी महाराजांचं पालन पोषण कोणी केलं?
हा, ते ते ते
हा, तिचे नाव छाव पिक्चर आहे देव.
पुतळाबाईंनी केलं.
हा, पुतळाबाई.
कुणी केलं?
पुतळाबाई.
पुतळाबाईंनी. बघा रे, शिवाजी महाराजांना अजून एक भाऊ होता, त्यांचं नाव काय होतं?
हे हे राजाराम महाराज. राजाराम महाराज.
राजाराम महाराज होतं, बरोबर एक नाही? छत्रपती संभाजी महाराज माहितीत ना, शिवाजी महाराजांचे मुलगा, त्यांच्या पत्नीचं नाव काय होतं?
काय काय?
येसुबाई. काय होतं पत्नीचं नाव?
येसुबाई.
येसुबाई. आता मला सांगा, शिवाजी महाराजांच्या दुसरा मुलगा होता राजाराम महाराज, बरोबर आहे नाही? आता राजाराम महाराजांच्या पत्नीचं नाव काय होतं रे?
काय?
राजाराम महाराजांच्या पत्नीचं नाव
शेवाई.
हम्म महाराणी ताराबाई.
ताराबाई.
काय होतं रे?
ताराबाई.
ताराबाई. बघा, छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर राजाराम महाराज काय झालेले? सिंहासनी बसले.
हा.
मग हा, त्याच्यानंतर संभाजी महाराजांच्या नंतर ते बसले.
हटी होती छाव पिक्चर मध्ये ते हे.
त्याच्यानंतर राजाराम महाराजांना सुद्धा काय केलं? त्रास देऊन त्याच्यामुळं छत्रपती संभाजी महाराज यांच्या सगळ्यानंतर कोण बसलो तरी महाराणी ताराबाईंनी बघितलं होतं कारभार.
हा. हा.
आणि ताराबाईच्या नंतर शाहू महाराज होते.
बरोबर एक नाही? शाहू महाराज होते. कोण होते रे शाहू महाराज?
अं, संभाजी महाराजांचे मुलगा.
संभाजी महाराजांचे पुत्र होते. बरोबर एक नाही?
मुलगा
तर बघा रे, अशा पद्धतीने शिवाजी महाराजांचा काय होता छोटासा इतिहास होता. आणि संभाजी, आता मला शेवट सांगा, शिवाजी महाराजांचा मृत्यू कधी झाला?
तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी.
कधी झाला? तीन एप्रिल सोळाशे.
तीन एप्रिल सोळाशे. किती वर्षाचे होते ते पण माहिती?
किती वर्षाचे होते बाळा?
पन्नास वर्षाचे.
बघा रे, ते किती? पन्नास वर्षाची.
आणि टीचर, संभाजी महाराज पण किती वर्षाचे होते माहिती?
आपल्या किती वर्षाचे होते?
तेहतीस. चार
फक्त किती
संभाजी महाराजांचा
सोळाशे तेहतीस.
वर्षाचे होते रे?
राज्याभिषेक नाही का सोळाशे ऐंशी.
हा, तर बघा रे, असा होता आपल्या राजांचा इतिहास.
बड्डे होते.
टीचर.